मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोणत्या देशाचा प्रजनन सर्वात कमी ठरला आहे? पर्याय पाहूयात. ए उत्तर कोरिया, बी दक्षिण कोरिया, सी चीन, डी जपान. उत्तर आहे बी दक्षिण कोरिया. पुढचा प्रश्न, कोणता देश नाटो संघटनेचा नवीन सदस्य झाला आहे? पर्याय पाहूयात. A Iran, B Italy, C Singapore, D Sweden. उत्तर आहे ए इराण. पुढचा प्रश्न, काश्मीरमध्ये जमीन खरेदी करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय पहा. A Maharashtra, B Gujarat, C Madhya Pradesh, D Uttar Pradesh. उत्तर आहे ए महाराष्ट्र हे राज्य आहे. पुढचा प्रश्न, देशाच्या GST कर संकलनात महाराष्ट्र राज्याचा किती टक्के वाटा आहे? पर्याय ए 11%, बी 13%, सी 15%, डी 16%. उत्तर आहे बी 13% वाटा आहे. पुढचा प्रश्न, कोकणातील नद्यांचा जलविभाजक पर्वत टिंबटिंब आहे. कोणता पर्वत आहे? पर्याय पाहूयात. सह्याद्री पर्वत, बी अरवली पर्वत, सी सातपुडा पर्वत, डी विंध्य पर्वत. उत्तर आहे ए सह्याद्री पर्वत. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी किती ज्योतिर्लिंगे महाराष्ट्रात आहेत? सोपा प्रश्न आहे. कमेंट आपल्या उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी असे व्हिडिओ उपयुक्त आहेत. शैक्षणिक व्हिडिओ सुद्धा पाहून घ्या. धन्यवाद.